आठ ते बारा चांगला पाऊस पडणार आहे बारा तेरा पर्यंत चौदा पंधरा सोळा दोन दिवस थोडं हे राहील समजा विश्रांती पुन्हा अठराच्या नंतर परत पुन्हा धरेल पाऊस पासून परत पाऊस मग पासून मग ते पाऊस तिकडूनच येईल कुठून नागपूर कोण येईल पुरे कोणच हा हा नागपूर साइड कोण हा तिकडून येईल तर मग विदर्भातच जास्त ते विदर्भामध्ये हो पूर्वी जर मग पश्चिमेजार मग मग ते असं करेन की सगळीकडे कर, तुमच्या इकडे पाणी पाणी करेन ह्या टप्प्यात इकडल्या भागात पाणी कुठं मध्य महाराष्ट्रात सांगायचं झालं तर मध्य महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस आहे समजाय <laughs> आता हे नऊ ते बाराचा नऊ ते बारा, <laughs> बारा हो तुमच्या इकडे येईल पण समजा पेरणी योग्य येईल समजा आणि अठराच्या मग अठराच्या नंतर येईल तर मग तुम्हाला मग असा खूप होईल की पाहुणे होईल वाटेल तर आता मग हे अठरा ते बावीस महिन्यात आण तुम्ही तर हा कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार होणार अठरा ते बावीस मग ते आपला पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर त्याच्यानंतर पुसद वाशिम मालेगाव अकोला अमरावती म्हणजे संपूर्ण इकडं बुलढाणा विदर्भ आणि ते तसं पाऊस इकडे इकडे सारखं ते आमच्याकडं मराठवाड्याकडं तर बरेचसे शेतकरी म्हणत होते की जुलै मध्ये कसा पाऊस राहणार तर या वर्षी तुम्हाला सा एक सांगतो दररोज काय होते पाऊस एकदा पडल्याच्या नंतर काय होतं की पाऊस लगेच उघडत पण पण यावर्षी तशी परिस्थिती राहणार नाही पाऊस चालूला चालूच राहणार आहे फक्त एक दोन दिवस देईल पुन्हा येत राहील पण कुठं ना कुठं महाराष्ट्रात सुरूच राहणार एकदम पाऊस बंद नाही होते या वर्षी हो ना हो आणि ज्या ज्या वर्षी आठ जून ला मेघ ना हो या वर्षी पाऊस काल जास्त होतो यंदा आठ म्हणजे उद्या निघणार आहे मेरे हुँ, हुँ, हुँ. हो म्हटलं होतं ना इकडे खूप पाऊस खूप झाला इकडे भागात सातारा सांगे सोलापूर इकडे तुम्ही हे घ्या समजा कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र सातारा सांगली सोलापूर पुणे उस्मानाबाद बीड लातूर परभणी जालना वाशिम हिंगोली अकोला अमरावती संभाजीनगर धुळे जळगाव नऊ ते बारा मध्ये चांगला पाऊस पडणार आहे नऊ ते बारा मध्ये हो आणि त्याच्यानंतर काय होणार रे सातारा सांगली सोलापूर पुणे नगर आ, उस्मानाबाद लातूर बीड आणि इकडे संभाजीनगर जळगाव पर्यंत सांगलामध्ये वाहून पाऊस पडणारे अत, अतिमुसळधार पाऊस अतिमुसळधार इकडे सोलापूर जिल्हा सोलापूर सातारा सांगली पुणे कोकणपट्टी